स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख या प्रकरणामध्ये 3 महिन्यापासून म्हणजेच आता 100 दिवस आज उलटून गेलेले आहेत. या प्रकरणामध्ये जेवढे कोणी आरोपी असतील, सह आरोपी असतील, ज्यांनी आरोपींना थारा दिला, आश्रय दिला, ज्या वेळेला ते फरार होते त्यावेळेसपासून जेवढे कोणी असतील, वायबसे असतील, डॉक्टर, सर्व काही, तेवढ्यांना सुद्धा यामध्ये सह आरोपी करा आणि मकोका कायद्याअंतर्गत त्यांना सुद्धा गुन्हा दाखल त्यांच्यावर करा आणि त्यांना सह आरोपी करून शिक्षेस पात्र ठरवा, ही मागणी केली जात होती वारंवार आणि करत आहेत. परंतु यामध्ये मुख्य आरोपी म्हणून 8 जणांची नावं समोर आली आणि मुख्य आरोपी 1 नंबरचा आरोपी म्हणून वाल्मिक आण्णा कराड हे नाव समोर आलेलं आहे आणि आपण ते आरोपपत्रामध्ये, चार्जशीटमध्ये, कोर्टामध्ये SITने दाखल केलेलं आपण पाहिले. या हत्येच्या मागे मुख्य सूत्रधार म्हणून वाल्मिक आण्णा कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि खाली जयराम, संपूर्ण काही केदार वगैरे, आंधळे, सांगळे ही 8 पर्यंत लिस्ट गेलेली आहे आणि त्यांचे पूर्ण काही पुरावे समोर आलेले आहेत. यातच आता सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे आणि सर्वात मोठा खुलासा झालेला आहे आरोपपत्रामधून. यामधून वाल्मिक आण्णा कराड यांच्या अडचणीमध्ये मोठी वाढ झालेली आहे. जी काही 1-2% चान्स होता पळवाट निघण्याचा खंडणीमधून, या हत्याकांडाशी त्यांचा संबंध नाही, या असे काही चर्चा चालूच होत्या, खंडणीपुरतं त्यांचं नाव होतच. परंतु आता वाल्मिक आण्णा कराड यांचे जे समर्थक आहेत त्यांच्यावरती सुद्धा आता दुःखाचा डोंगर कोसळलेला पाहायला मिळतोय. कारण काल आरोपपत्रामधून एक बातमी लिखित झालेली आहे आणि ती बातमी आपण सर्वांनी पाहिलेली आहे, ऐकलेली आहे आणि त्या बातमीमधून सरळ सरळ त्यांचा साक्षीदार म्हणून त्यांचा डिक्लेअर केलेला आहे, त्यांचे नाव डिक्लेअर केले आहे, त्यांचा जबाब नोंदवलेला आहे. आणि दुसरी दुःखदायक बातमी अशी की आता हा खटला जो खटला आहे संतोष अण्णा देशमुख प्रकरणाचा, तो केजला होणार नाही, न्यायालयाने तो बीडला सुनावणी होईल असा आदेश दिलेला आहे. दोन घटना खूप मोठ्या अडचण वाढवणाऱ्या घडलेल्या आहेत आणि आरोपींना ही शिक्षा आता फिक्स होणार, संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळणार हीच आशा आता समोर दिसते आणि लवकरात होईल ही सुद्धा आशा बाळगली जाते. एक अडचण म्हणजे अशी, वाल्मिक आण्णा कराड यांच्या नावाचा उल्लेख करत आवादा कंपनीतील जे वॉचमॅन होते तीन, त्यांनी 6 तारखेला जी घटना झाली त्या घटनेचा संपूर्ण तपशील SITला, CITला जबाबामध्ये नोंदवलेला आहे आणि साक्षीदार म्हणून त्यांनी जबाब दिलेला आहे. त्या ठिकाणी ज्या वेळेला आवादा कंपनीचे मॅनेजर त्यांना शिवीगाळ सुदर्शन घुले करत होता, 2 कोटीची खंडणी मागत होता, त्यावेळेला मला सुद्धा मारहाण करण्यात आली आणि मला माझी बाजू घेण्यासाठी सरपंच संतोष अण्णा देशमुख तिथे आले आणि त्यांनी कंपनीला बंद करू नका, रोजगार मिळतोय गावकऱ्यांना, तुम्ही खंडणी मागू नका, मारहाण का केली म्हणून तिथे शिवीवाचक शिवीगाळ सुद्धा झाली, थोडीफार लाथाबुक्यांची, थोडीफार काट्यांची, लाठीचार्जची थोडीफार मारहाण सुद्धा झाली त्या ठिकाणी. आणि मारहाणीमध्येच सुदर्शन घुलेच्या तोंडून जे शब्द निघले ते साक्षीदार वॉचमॅनने जबाबामध्ये सांगितलेलं आहे की आम्ही वाल्मिक आण्णा कराड यांचे माणसं आहोत, सरपंच तुला आम्ही जीवे सोडणार नाही, तू आमच्यामध्ये यायला नको होतस.
असे उद्गार सुदर्शन घुलेच्या तोंडून निघले आणि तो जबाब आवादा कंपनीतील वॉचमॅन सोनवणे यांनी SITला CIDला दिलेला आहे. यावरून खूप मोठी अडचण आता सुनावणीमध्ये खूप मोठा पुरावा म्हणून या जबाबाला नोंदवू शकतो. युक्तिवादामध्ये ठोस पुरावा म्हणून 1400-1500 पानांचं जे आरोपपत्र आहे त्यातील एक ना एक पान तो खूप महत्वाचं सिद्ध होऊ शकतं. दुसरी अडचण अशी, केज कोर्टा न्यायालयामध्ये सुनावणी होणार नाही. युक्तिवाद झाला होता, त्या युक्तिवादामध्ये आरोपींचे वकील यांनी केजलाच सुनावणी व्हावी आणि सरकारी वकील यांनी बीडला सुनावणी व्हावी म्हणून याचिका दाखल केल्या होत्या. त्या याचिकेनुसार कोर्टाने निकाल दिलेला आहे आणि सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये, आरोपींना प्रवासाच्या बाबतीमध्ये समर्थन, दोन्ही बाजूचे समर्थक वादविवाद करू नयेत म्हणून बीड येथे आता सुनावणी होणार आहे. आणि या संपूर्ण खुलास्यावरती आरोपींच्या विरोधामध्ये आता काय युक्तिवाद होतो आणि त्यावरती काय सिद्ध होतं आणि काय सुनावणी होते हे आपल्या News Tadka Fhadki चॅनलवरती तुम्हाला तडकाफडकी माध्यमातून ताबडतोब ऐकायला पाहायला मिळेल. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा आणि चॅनल सोबत राहा. आणि फरार असणारा आरोपी कृष्णा आंधळे हा सापडत नाही. नेमका तो गायब कुठे झाला का त्याला संपवलं, नेमका तो कोणत्या अवस्थेत आहे, का तो तृतीयपंथी पोशाखामध्ये कुठे फिरतोय, अशी सुद्धा शंका व्यक्त केली जाते. सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी सुद्धा शंका व्यक्त केलेली आहे आणि खात्रीशीर जबाबामध्ये सांगितलेलं आहे की कृष्णा आंधळे हा कर्नाटकच्या बाउंड्रीवरती वास्तव्य करत आहे. महाराष्ट्राच्या आणि कर्नाटकच्या बाउंड्रीवरती कृष्णा आंधळे वास्तव्य करत आहे. तृतीयपंथी वेशभूषामध्ये तो जनवावर करत आहे, असा गंभीर आरोप, गंभीर स्टेटमेंट, गंभीर वक्तव्य तृप्ती देसाई यांनी या प्रकरणामध्ये फरार असणारा आरोपी कृष्णा आंधळेवरती केलेलं आहे. 26 पोलिसांच्या विरोधामध्ये ज्या वेळेला त्यांना नोटीस पाठवण्यात आली की पुराव्यानिशी तुम्ही आम्हाला दाखल करा, त्यावेळेला त्यांनी पेनड्राईव्हमध्ये संपूर्ण काही पुरावे बीडचे SP Navneet Kawat यांना दिलेले आहेत. आणि त्यानंतर फरार आरोपी असणारा संतोष अण्णा देशमुख प्रकरणातील कृष्णा आंधळे याच्यावरती सुद्धा स्टेटमेंट देत असताना तृप्ती देसाई यांनी कर्नाटकच्या बाउंड्रीवरती कृष्णा आंधळे आहे अशी शंका व्यक्त केली आणि त्यानुसारच आता पोलिसांसमोर एक चॅलेंज निर्माण झालं की यामध्ये किती सत्यता आहे. तेथील आता शहानिशा होईल आणि नंतर संपूर्ण काही अहवाल आपल्यासमोर येईल. तर नक्कीच या संपूर्ण प्रकरणाबद्दल आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये द्या. कृष्णा आंधळे नक्की कर्नाटक बाउंड्रीवर असेल का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.